ही रंजन आत्या, आपण हिच्याबरोबर रत्नागिरीचा बाजार फिरलो होतो.
हो, शनिवार बाजार.
आणि हे केळकर काका, या दोघांनी आत्ता हे घर घेतलंय. जस्ट बारा तारखेला वास्तुशांत झाली आहे आणि खूप सुंदर घर आहे खरं. आणि वारा मस्त जागा आणि हायवे टच आहे.
होय, आता रस्ता हायवे झाला ना की हा पोल पर्यंत येणार हायवे.
हा हो का, मस्त विहीर वगैरे पण आहे घराला,
होय.
चाफा काय कसाही उगवतो.
मस्त परिसर आहे.
वरच आणू का चहा?
नाही नाही
खालीच जाऊ.
असं वाऱ्यावर पोहे बिहे का वर वरच खायचे असले तर.
हा, ते मनातलं ओळखलं.
हा मग खरोखरच
जस्ट शूट करायचं तिला.
दडपे पोहे करते ती.
तर येईल दडपे वर घेऊन येऊ आपण खायला.
हे मला खूप आवडलं, मस्त आहे ना हे. आलो आम्ही तुझ्या किचन मध्ये. तर असं आपण आता रंजन आत्याच्या घरी आहोत आणि ती आपल्याला आपल्या ह्या खाद्यभ्रमंतीतली पुढची डिश दाखवणार आहे, दडपे पोहे.
पहिला चहा, दुसरा चहा असं करतोय आपण.
<laughs> पै एक हा मी भात कसा असतो जेवताना, पहिला भात, दुसरा भात, हा तिसरा भात.
भात, पहिला भात, मधला भात.
तर पहिला चहा, मग दडपे पोहे, मग परत चहा
गुळाचा चहा.
गुळाचा.
आलं चालतं ना सगळ्यांना?
भरपूर आम्हाला तिखट चहा आवडतो.
वा, झाला.
<laughs> मस्त आहे घर, मला खूप आवडलं, खूप पॉझिटिव्ह आहे.
आता आता इथे येशील ना राहायला?
हो मग
जागा भरपूर आहे.
आता तू हे भाजायला घेतेस का?
हे बघ, हे आता मी इकडे भाजायला घेते. म्हणजे का
एकीकडे चहा, एकीकडे पोहे.
एकीकडे चहा, एकीकडे हे.
ते पाणी ठीक आहे.
स्वतःला म्हटलं काढा म्हणून. बरं, हे जरा चांगलं छान गरम झालं ना, झालंच आहे. बघू हात लावून.
झालं. बघ बरं, हात लावल्यावर कळेल आपल्याला लगेच गरम झाले.
हे काय झालंय. हे ह्याच्यात ओतायचे.
हम्म.
माझा कुठे गेला हा
<laughs>
काय
चुरचुरी हा चहा घ्या.
हम्म.
फॅन्सी आहे.
मध्ये मी दडपे पोहे करणार होते घरी, पण माझं लक्षच नव्हतं, करपले सगळे पोहे.
दीड किलो. राहुलला बोलू, राहुल किती किलो?
बाहेर काम करत बसलो होतो आणि असे जोरात हाक आली, राहुल. मी असं गेलो, मग काय झालं? काय नाही, ते पोहे करपले, दीड किलो पोहे करपले होते.
मी बाहेर जाऊन नाही दडपे पोहे दीड किलो पोहे नव्हते करपले.
हो, आणलेले सगळे पोहे करपवले तीन वेळा.
हो, साधारण दोन पराती पोहे करपलेले ठेवले होते. मी म्हटलं तर काय करायचं म्हटलं, जे वरचे वरचे ते काढून घेऊ, बाकीचे फेकूनच द्यायला लागले. असं आम्ही केलं.
हा, मी थोडेसे करपले होते.
थोडेसे दीड किलो.
शूटच्या नादात गप्पा मारत बसली, विसरून जाते पोहे ठेवला.
चहा सांडशील.
मला नाही, मला व्लॉग करायचा होता, व्हिडिओ करत होते मी दडपे पोह्याचा आणि मी बोलत बसले कॅमेऱ्याशी आणि हे विसरून गेले पोहे.
पण इकडची काही वेगळी पद्धत असते का यांची
नाही
कशाची? नाही नाही.
दडपे पोह्याची?
आता हे भाजून काही जण आपले पातळ पोहे असतात ना,
हा.
त्यांनी
त्याच्यातच नुसता कांदा, लिंबू, नारळ, कोथिंबीर हे घालायचं न भाजता,
न भाजता.
हम्म
ते पण छान लागतं.
पण ते कसं
आपण आपण भाजून घेतो. नंदन तू तिकडे का उभा? इकडे ह्याची ओळखच नाही करून दिली.
मी काय
हा नंदन माझा आत्ते भाऊ.
मी म्हटलं भाचा म्हणतेस की काय.
भाचा कसा नाही, त्यांनी बघितलेत माझे भाऊ वेगवेगळ्या वयांचे.
ओके,
हा हा मोठा, आम्ही हा दिसतोय मोठा माझ्यापेक्षा, पण लहान आहे माझ्यापेक्षा तू, पण तू दिसतच नाहीयेस.
पण मी लहान आहे, कॅमेरात येत नाही.
हो, तो उं- कळतंय उंच किती आहे तो माझ्यापेक्षा की त्याला कॅमेऱ्यात येता येत नाही. आणि आणखीन एक भाऊ आहे माझा वल्लभ, तो लग्नाला गेलाय कुठेतरी.
तो कुठपर्यंत आलाय बघायला हवा.
तो आज येईल का आधी ते विचारा.
हो रे बाबा,
असं भरपूर आहे जरा, असा धरला.
करपवलं. हा मग चल ते कर तू.
नाही, मी आज
पण मग
अरे कर
लगेच मला करायला लागलो ना.
ह्यानी का नाही करत आहे?
ना, म्हणजे का माहितीये का, मी कांदा चिरायला येते.
हे दडपे वर घालण्यासाठी ना.
होय,
फोडणी दडप दडप्या पोह्यांची आहे.
हो,
कांदा मात्र भरपूर लागतो
हो,
तेव्हा त्याला चव येते.
कांद्याशिवाय चव नाही. एवढे पोहे आहेत ना.
हो
हा कांद्याने डोळे जळायला लागलेले आहेत.
कांद्या
रडवलं रंजन आत्याने इकडे येऊन.
कांद्याने डोळे
मग डोळे साफ होतात. वास नाही नको नको.
तिखट तिखट नको ना. मिरची आहे ना, ओली मिरची
मिरची आहे भाजलेली.
ती बिचारी, आम्ही इकडे टाइमपास करतोय आणि
इकडे ते फोडणीला टाक.
मी इकडे कांदा चिरून झालाय, कोथिंबीर चिरून झाली आणि आता नारळ खवतोय.
झालं. हे पोहे फोडणी टाकू,
नारळ खरवडणे चालू आहे.
जिरं पण घालू. आई जिरं घालू काय?
जिरं घाल थोडं.
काय
गॅस बारीक कर, तापलाय चांगला ना, पण जळ नेमकी जाळ हे कर.
केलंय
हिंगाचा वास असा छान लागला ना.
बरोबर
हे
एवढं चमचाभर टाकतोय तो.
हो हो, हवा तेवढा.
असं पण काय नव्वद तेवढं ते
गॅस घालव आणि हे कर, झाकण टाक.
ठेवलं.
काढली नाही ना.
अगं जरा चवीला चव हवी, चव गोड गोडट चव नको. मग
गोडट चव आंबट गोड सुंदर लागते.
गोडट, पण गोडट हा शब्द मी पहिल्यांदा ऐकला.
मग
हा
गोड
तिखट.
तिखट आहे ते.
हो बस ना तेवढं, पुन्हा जास्त नको.
तिखट आहे हा चांगलं. ह्याच्यात पण थोडं मी कमी घातलं तरी जास्तच झालं.
नक्की.
जास्त नाही मला.
आता कांदा एवढा उरणार त्या पोह्यांसाठी, सगळा नको, त्याच्यात पोह्यांना तो घातलाच नाही.
सगळा घाल.
उद्या भाजीला चालेल.
झालं, दे नारळ दे. तिखटात घातलाय हा. मीठ आपण वर घेऊन जाऊ का माहिती, लागलं तर घाल.
हम्म.
त्याच्यात घातलाच नारळ.
नारळ घातला ह्याच्यात, कोथिंबीर पण घातली. कांदा टाकू काय वरण सांग.
झाले. हा, वरून काय शिजणार आहे तो?
वरून कोथिंबीरीसारखं हरकत नाही ना, वाफ काढायची.
झालं. आता
मिरची तरी कांद्याच्या लागेल म्हणून म्हटलं थोडासा अजून
ते पण तो हा होणार,
कच्चा लागेल.
तुझं शूट होत आहे ना, म्हणून हे घाल.
चालू आहे.
लिंबू तरी उडदाची डाळ नाही, पण त्यांना चालत नाही ना.
हा,
उडीद उडीद नाही झालं.
पापड नाही चालत, बाकी डोसा वगैरे.
उडदाची अलर्जी आहे ना.
हा, डोसा वगैरे चालतो. अगदीच थोडी आहेत ना तांदूळ जास्त. ह्याच्यातले पण फोडणीतले चालते. आता हे दडपे पोहे, ह्या प्लेट्स माझ्या हातात प्लेट्स आहेत आणि हे सगळं घेऊन आम्ही आता गच्चीत येऊन बसलोय आणि इतका प्रचंड वारा आहे ना, आणि इथे बसून आम्ही सगळेजण दडपे पोहे खाणार आहोत. चला आपण सगळेजण खाऊया, चला.
कोकणातली रम्य संध्याकाळ, संध्याकाळी सुटलेला गार वारा आणि रंजन आत्याच्या हातचे कमाल दडपे पोहे.
हो दिले.
त्याच्यावर नारळ घातला,
हो.
आणखीन काय हवंय आयुष्यात?
त्याच्यावर घे.
हवंय ना.
मग ते एक मन्या काकांना दिलं, बाळू काकांना दिलं.
आता काजर घाटीत जायचंय दीपक काकाकडे.
त्या आता घे.
तिकडे उजू आत्याच्या हातचे उकडीचे मोदक वाट बघतायत माझी.
हम्म. मस्त झालं. आणि ऋग्वेद, आज ह्याच्या हातचं भरीत खायचं आपल्याला.
माझ्यात नाही.
आणि आम्ही येणार म्हणून मी वरण भात सांगितलेला असतानाही
हो.
हे बघा दोघींचं काय चाललंय. उजू आत्या, मेघना काकू, हा वरण भात आहे.
वरण भातच आहे. हं. हा वरण भातच आहे.
म्हटलं आल्या आल्या म्हटलं आधी बघून घ्यावं जमतायत का मुलींना मोदक.
बऱ्यापैकी. नाही, ही अशी इमॅजिन करू शकलो तरी होईल आता.
हो, पुढच्या वेळेला वाटी घेऊन वाटी घेऊन त्याला असं आतून थापूया मग.
कल्पनाही नाही करू शकत. आणि तशीच अशी तर कल्पनाही येणार नाही आपल्याला.
आणि ती उभी राहते बघ ती वाटी हातावर.
बाबा काय इंट्रो बनलं त्याचं.
आमच्या पण अशा कळ्या असतात, फक्त वळल्यावर राहत नाही.
माझा पूर्ण गोल होतो.
बोलवतो ना. नाही, मी करते व्यवस्थित, कळ्या पण असतात, पण मग वळल्यावर तो मोदक आहे का लाडू आहे ते कळत नाही.
हा, माझं पण तेच.
आम्ही सगळेजण फक्त बघत उभे आहोत. नाही, असं दाखवलंच तरी आम्हाला नाही येणार.
असं असं खोल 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 करत जात.
टीचर.
हम्म.
ते बरोबर दाखव.
टीचर शिकवायला लागली लगेच.
असं असं असं, हा, असं असं वळवत जायचं.
ही अशी उभी राहिली होय. आणि किती इवन असावी. आणि मग
आधी मीच करायचो, आधी मी शिकवलं आणि मग आता जमते तिला.
आता जमतंय का पण तिला?
आणि पण आता मला नाही जमत असं झालंय.
अच्छा, तू तुझी विद्या तिला पास केली.
हा, असं झालंय.
करायची सुरुवात.
हो.
हे काय बाकीचे?
ते त्यांच्या बरोबर बसतात. कसं बसा ग. तुम्ही सुरुवात कर, आम्ही थांबलो.
हे काय आहे?
कळण.
हे कळण आणि ह्या कुळथाचे उसळीचं
म्हणजे स्टॉक.
सूप.
हे काय तुला दोन मोदक?
तिला परत वाढायचं नाही म्हणून दोनच दोन वाढवलेले आहे.
मला नव्हतं माहिती, मी आता बघितलं.
मला दिसलं ना.
काय बघ पासलेटी आहे.
कुळथाचं पिठलं, त्याची उसळ.
कुळथाची उसळ नाही, कुळथाचं
ह्या ह्या कुळथाचं भाजून
त्याच्यावर प्रक्रिया भरपूर.
साली काढून त्याचं पीठ केलेलं, त्याचं पिठलं.
हो. ते वाटलाच आग्रह करावा असं आम्हाला, तर हिला द्या.
आणि पटवर्धन आहे ती, तिचा हक्कच आहे खायचा.
हो.
तिने नाही खायचं तर कोण खायचं?
त्यामुळे आम्ही वाढू तेवढं खायला जाऊ.
हो.
मी स्त्री आहे.
हे वाक्य हॉटेलमध्ये हा आम्ही काय घेतलं होतं, भरपूर जेवण घेतलंय, असं बसलो आणि हिला थोडं वाढलं. अरे अरे एवढं नाही जाणार रे मला, काय तुम्ही म्हणजे आता मी हे कसं संपू, तुम्ही दोघंही थोडाही विचार करत नाही, मी स्त्री आहे वगैरे. हे वाक्य संपलंही नाही. आणि हा म्हटला बरं ते उकडीचं मोदक मागू. हे उकडीचं मोदकाची उकडून आली.
झालं.
एखादा मोदक भाकरी.
एक घेणार.
पोट भरलं ना. आता मी काजल असं गाडी चढून उतरणार पुन्हा.
छाप दिसते पटवर्धनांची. एका फ्रेममध्ये.
हे हे आणि हा हा स्पॉट फेवरेट आहे.
ही पण आली एक पटवर्धन. हा, पटवर्धनाचा
फेवरेट आहे.
स्पॉट आहे.